Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी अपात्र. स्वाभिमानी आंबेडकरी समाज नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशीची मागणी. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे विद्यमान प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी श्री सुनील कृष्णात माळी हे शैक्षणिक, तांत्रिक आणि शारीरिकदृष्ट्या अपात्र असूनही उंच इमारतींना नाहरकत दाखले देत असल्याचा गंभीर आरोप स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. याबाबत त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत तात्काळ चौकशीची मागणी केली आहे. निवेदनात त्यांनी म्हटले आहे की महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसंरक्षण अधिनियम 2006 व नियम 2009 तसेच सुधारणा अधिनियम 2023 नुसार मुख्य अग्निशमन अधिकारी पदासाठी राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय, नागपूर येथील स्टेशन ऑफिसर अँड इन्स्ट्रक्टर पदविका आवश्यक आहे. मात्र सदर पात्रता श्री माळी यांच्याकडे नसल्याचा दावा करण्यात आला आहे. तसेच 12 एप्रिल 2021 व 30 मे 2025 रोजीच्या अग्निशमन सेवा संचालनालयाच्या आदेशानुसार फायर ऑडिट व उंच इमारतींना एनओसी देण्याचा अधिकार फक्त तांत्रिक पात्रता असलेल्या अधिकाऱ्यांनाच आहे. उंच बांधकामाबाबत देण्यात आलेले परवाने, विशेषतः अमराई परिसरात दिलेला परवाना हा अपात्र अधिकाऱ्यांच्या अभिप्रायावर दिल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी विटा येथे झालेल्या आग दुर्घटनेत चार नागरिकांचा मृत्यू झाल्याची आठवण करून देत अशाच प्रकारची घटना शहरात घडल्यास जबाबदारी कोणाची असेल, असा प्रश्नही डॉक्टर कांबळे यांनी उपस्थित केला. श्री माळी यांच्या शारीरिक क्षमतेबाबतही शंका व्यक्त करत त्यांची वैद्यकीय तपासणी मेडिकल बोर्डाकडून करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. गेल्या 2 वर्षात श्री माळी यांनी दिलेल्या सर्व प्राथमिक व अंतिम नाहरकत दाखल्यांची तपासणी करून चुकीचे दाखले रद्द करावेत आणि त्यांना पदावरून दूर करून पात्र अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी, अशी मागणी निवेदनात केली आहे. कारवाई न झाल्यास उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा यावेळी इशाराही देण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या प्रकरणाची काय प्रतिक्रिया येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.